नमस्कार, DT news मराठीच्या या गुड मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे.
किनवट माहूर तालुक्याचे भाग्यविधाते दिवंगत माजी आमदार जलनायक प्रदीप नाईक यांच्या अकाली निधनानंतर किनवट माहूर विधानसभा मतदारसंघामध्ये जी राजकीय पोकळी निर्माण झालेली आहे, ती कधीच भरून निघणार नाही. दिवंगत माजी आमदार प्रदीप नाईक यांनी या दुर्गम आणि डोंगराळ भागाचं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सतत सलग 15 वर्ष प्रतिनिधित्व केलं. त्यांनी आपल्या सत्ता काळाच्या दरम्यान या दुर्गम आणि डोंगराळ भागात अनेक पायाभूत सुविधांचं जाळं विणलं. सर्वात जास्त प्रभावीपणे त्यांनी जलसिंचनावर कार्य केलं. म्हणूनच पैनगंगा नदीवर ठिकठिकाणी उच्च पातळीचे बंधारे बांधले. त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये अनेक साठवण तलावाची निर्मिती केली. बंजारा समाजाबरोबरच सर्व जाती धर्माचं नायकांच्या अकाली निधनामुळं मोठं नुकसान झालेलं आहे. ती राजकीय पोकळी भरून काढण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे आता दिवंगत माजी आमदार यांचे सुपुत्र कपिल नाईक, सौभाग्यवती बेबीताई नाईक, ॲडव्होकेट राहुल नाईक आणि एड.आर्चित नाईक यांनी या मतदारसंघामध्ये आता प्रभावीपणे जनसंपर्क वाढवावा अशी मागणी होत आहे. आणि त्याच अनुषंगाने युवा नेते एड.आर्चित नाईक यांनी जनसंपर्क करायला सुरुवात केलेली आहे. 2012मध्ये ते जिल्हा परिषद उमरी बाजार गटातून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते, पण 2024मध्ये त्यांनी खासदार अमोल कोल्हे यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. जिल्हा परिषद उमरी बाजार गटामध्ये वेगवेगळ्या गावात होणारे कबड्डीचे सामने, क्रिकेटचे सामने व इतर धार्मिक राजकीय सोहळ्यामध्ये ॲडव्होकेट अर्चित कुमार यांची उपस्थिती दिसून येत आहे. जिल्हा परिषद उमरी बाजार गटातील ग्रामीण भागातील खेळाडूंना प्रोत्साहन मिळावं, त्यांच्या कार्याचं, त्यांच्या कौशल्याचं कौतुक व्हावं, याच दृष्टिकोनातनं युवा नेते ॲडव्होकेट अर्चित कुमार नाईक यांनी ठिकठिकाणी कबड्डी आणि क्रिकेटच्या टीमना आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून, म्हणजे दिवंगत माजी आमदार प्रदीप नाईक प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी टी शर्ट आणि किटची वाटप करायला सुरुवात केलेली आहे. दिवंगत माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या पावलावर पाऊल ठेवून ॲडव्होकेट अर्चित कुमार नाईक हे राजकारणामध्ये पूर्णपणे सक्रिय झाले आहे.
दैली तांडा हा काही वेगळा गाव नाहीये, पहिल्यापासूनच एकच गाव आहे. आमचे वडिलोपार्जित या गावाशी संबंध आहे आणि डुंडऱ्यात एखादा कार्यक्रम असेल आणि तिथं आम्हाला बहुमान मिळाला नाही असं कधीच होत नाही. तितकाच मान सन्मान प्रेम भविष्यातही येणाऱ्या पिढींना तुम्ही आम्हाला देणार, त्याबद्दल आम्हाला काही हे नाही आहे, कोणतीही दुविधा मनस्थिती नाही आहे. जितकं प्रेम तुम्ही आजपर्यंत आम्हाला डुंडराकर म्हणून दिलेलं आहे, भविष्यातही देणार हे आम्हाला माहिती आहे. राजकारण असो, समाजकारण असो किंवा खेळ असो, खेळाडू वृत्ती असणं फार महत्वाचं आहे. आज इथं कोण जिंकलं कोण हरलं त्यापेक्षा महत्वाचं आहे की तुम्ही त्यातून लढलात, तुम्ही त्या जिद्दीने तिथं उभे राहिलात. हीच जिद्द आपल्या भविष्यात, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला संघर्ष करण्यासाठी एक हिंमत देत असते. माझं मत आहे, इथं सगळे बसलेले लहान मुलांचं तर मला फार चांगलं आहे की तुम्ही आदर्श आहात. आदर्श ह्याच्यासाठी आहात. आता मी ह्या इतक्या मोठा पोट घेऊन बोलतोय म्हणजे मी खेळाडू आहे का? तर नाही. खेळाडू असे व्हायला पाहिजे. जिंकणं हारणं हे चालत राहील, पण आजकालच्या मोबाईलच्या युगमध्ये लहान लहान मुलं सगळं मोबाईलला घेऊन बसलेत आणि ह्याच्याकडनं कुठेतरी सुटकारा पाहिजे म्हणून हे बक्षीस द्यायचंय, जेणेकरून ह्या युवकांना तुम्ही प्रोत्साहन देणार आहे.
हे आहे टीटीव्ही न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात DT news Marathi.